नमस्कार, Desk Marathi चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगारकी चतुर्थी व्रत पाळल्यावर काय होतं आणि तिचं काय महत्त्व आहे ते ह्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तर तुम्ही तत्पूर्वी Desk Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर जरूर करा. आपण वर्षभरामध्ये संकष्टी चतुर्थी, अंगारकी चतुर्थी ह्या धरतच असतो. त्यास तसेच अंगारकी चतुर्थी ही खूप महत्त्वाची मानली जाते. वर्षभरामध्ये जेवढ्या संकष्टी चतुर्थी आहेत त्यांच्यामध्ये अंगारकी चतुर्थीला खूप महत्त्व आहे. अंगारकी चतुर्थी केल्यानंतर वर्षभराच्या जेवढ्या संकष्टी चतुर्थी आहे त्यांचा उपवास केल्यासारखा आहे. तर ही अंगारकी चतुर्थी केल्यावरती आपल्याला गणेशाची भक्तिपूर्वक उपासना केल्यावरती काय लाभ होतात ते या व्हिडिओमधून आज आपण पाहणार आहोत. तर पहिला लाभ आहे तो म्हणजे मंगळ दोष. कुंडलीतील मंगळ ग्रहाच्या दोषामुळे येणाऱ्या विवाह अडचणी ह्या ह्या अंगारकी चतुर्थीने दूर होतात. अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्यानंतर संपूर्ण वर्षातील जेवढ्या संकष्टी चतुर्थी व्रतांचे पुण्य प्राप्त होते. सुख, उत्तम आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होते. आर्थिक, कौटुंबिक, आरोग्यविषयक अडचणी दूर होतात. जीवनातील सर्व अडथळे दूर होतात व बुद्धी वाढते. मनोकामनाही आपल्या पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थी केल्यानंतर प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होते आणि अंगारकी चतुर्थीमुळे पापांमधून मुक्तीही मिळते. अशी ही अंगारकी चतुर्थी केल्यावरती आपल्याला काय लाभ होतील हे आत्ताच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिले.